समाज माध्यमांवर विविध विषयांवर आधारित व्हिडिओ नेहमीच चर्चेत असतात. त्यात बऱ्याचदा प्राण्यांचा देखील समावेश असतो. अनेक व्हायरल व्हिडिओंमध्ये प्राणी देखील पाहायला मिळतात. प्राण्यांच्या व्हिडिओंमध्ये कधी प्राण्यांचे हिंसक रूप पाहायला मिळतं तर कधी आपल्याला प्राण्यांच्या गमती जमती दिसतात. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात एक गाई एका लहान बाळाबरोबर असं काहीतरी करताना दिसून येते की जे पाहून नेटकरी अवाक झालेले आहेत. घटना पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भारतात गायीला आई म्हणून तिची पूजा केली जाते, त्यामुळे गायीला गोमाता देखील म्हटलं जातं. गायी फक्त तिच्या वासरांनाच नाही तर माणसांनाही आईसारखा जीव लावताना दिसते. काही वर्षांपूर्वी असा एक video viral झाला होता, ज्यात एक चिमुकला गायीच्या अवतीभोवती खेळताना दिसला होता. यावेळी गायी देखील त्या चिमुकल्याला स्वतःच्या बाळाप्रमाणे जीव लावताना दिसली होती. दरम्यान आता देखील असाच एक video viral होतोय, ज्यात एक गायी एका लहान बाळाबरोबर असं काहीतरी करताना दिसतेय की जे पाहून युजर्स त्या दोघांचंही कौतुक करताना दिसते. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गोठ्यामध्ये एका गायीसमोर एक कापड टाकून त्यावर एका चिमुकल्याला झोपवण्यात आलंय आणि ती गाय ही चिमुकल्याला स्वतःच्या जवळ ओढून जिभेनं चाटताना दिसतीये. गायीनं बाळाला स्वतःकडे ओढून घेतल्यानंतर बाळाची आई त्याला पुन्हा आपल्याकडे घेते, त्यावर गाई पुन्हा बाळाला स्वतःजवळ घेऊन चाटते. गायीचे हे प्रेम पाहून युजर्स या व्हिडिओवर कमेंट्स करताना दिसतायत. इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. त्यावरती आतापर्यंत 71 दशलक्षांहून अधिक व्ह्यूज आणि 1 दशलक्षाहून अधिक लाईक मिळालेले आहेत. तसंच त्यावरती अनेक युजर्सनी कमेंट्स देखील केलेले आहेत. तर या व्हिडिओवरती तुमचे देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.